नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चालू घडामोडीवाला या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पोलीस भरती, सरळ सेवा, MPSC, UPSC, TCS, IBPS, staff selection commission, banking, कुठल्याही प्रकारच्या स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणाऱ्या चालू घडामोडी तुम्हाला मिळणार आहे आपल्या चालू घडामोडीवाला या चॅनलवर. त्यासाठी तुम्हाला आपलं चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. सोबतच तुम्हाला मिळणार आहे या प्रश्नांची फ्री PDF आणि प्रश्न सोडवून बघण्यासाठी क्विज स्वरूपात ते प्रश्न आपल्या Telegram चॅनलमध्ये. तर त्या चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ज्या लोकांनी अद्यापपर्यंत आपल्या Telegram channel join केलं नसेल त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन Telegram channel join करायचं आहे. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आज दिनांक 14 सप्टेंबर, दिनविशेषांना सुरुवात करूया. बघा, आज आहे राष्ट्रीय हिंदी दिवस. राष्ट्रीय हिंदी दिवस आपण दिनविशेष आजपासून पुढचे 12 दिवस दर महिन्यातले, म्हणजे प्रत्येक दिवशी एक महिना, आज जानेवारी, उद्या फेब्रुवारी, अशा प्रकारे महिना, दिनविशेष आणि त्याची थीम हे बघणार आहोत. ठीक आहे, तर आपण आज जानेवारी बघूया. 1 जानेवारी जागतिक कुटुंब दिवस आहे आणि याची थीम आहे, म्हणजे 2025 ची ही थीम आहे. 2026 ला वेगळी असते, 24 ची वेगळी असते. ठीक आहे, तर एक जग एक कुटुंब प्रेमामध्ये पूल बांधणे, आणि ह्या थीम विचारल्या जातात सरळ सेवा आणि आपल्या पोलीस भरती या परीक्षांमध्ये, त्यामुळे याच्यावर फोकस करणं खूप गरजेचं आहे. बघा, 1 जानेवारीला दुसरा दिनविशेष आहे DRDO दिवस. 3 जानेवारीला आहे सावित्रीबाई फुले जयंती. 4 जानेवारीला आहे जागतिक ब्रेल दिवस आणि याची थीम आहे दृष्टीहीनांसाठी सुलभता आणि समाजात समावेश साध्य करणे, है ना. ही ब्रेल लिपी अंधांसाठी, दृष्टीहीन म्हणजे आंधळे, आंधळे लोक, अंध. 6 जानेवारी महाराष्ट्र पत्रकार दिन, है ना. तर बाळशास्त्री जांभेकर यांचा हा जन्मदिवस आहे, आद्य पत्रकार. 9 जानेवारी प्रवासी भारतीय दिन, विविध भारतासाठी काय डायस्पोराचे योगदान, है ना. 9 जानेवारी 2015ला महात्मा गांधी दक्षिण आफ्रिकेतून भारतात आले होते, त्यामुळे प्रवासी भारतीय दिवस हा साजरा केला जातो. तर 10 जानेवारी हा जागतिक हिंदी दिवस आहे. बघा, आपण आजचा दिनविशेष बघितला. राष्ट्रीय हिंदी दिवस कधी आहे? तर तो आज आहे 14 सप्टेंबरला. तर जागतिक हिंदी दिन किंवा जागतिक हिंदी दिवस हा 10 जानेवारीला आहे. आणि 2025 ची त्याची थीम किंवा विषय काय आहे? एकता आणि सांस्कृतिक अभिनयाचा जागतिक आवाज.
चला पुढे, 11 जानेवारीला आहे राष्ट्रीय युवा दिन, ज्याची थीम आहे 2025ची शाश्वत भविष्याच्या दिशेने तरुणाई. 14 जानेवारीला आहे सशस्त्र सेना ध्वज दिन किंवा सशस्त्र सेना झेंडा दिवस असं आपण त्याला म्हणतो. 9वा. 15 जानेवारी भारतीय सैन्य दिन, 77वा भारतीय लष्कर दिन. ठीक आहे. 19 जानेवारीला राष्ट्रीय लसीकरण दिवस आहे आणि याची थीम आहे स्वास्थ्याचे लसीकरण मानवी हक्काचा शस्त्र आहे. 18 जानेवारी आहे NDRF दिवस. 24 जानेवारी राष्ट्रीय बालिका दिन आणि याची थीम आहे उत्कृष्ट उद्यासाठी मुलींना सक्षम बनवणं. 24 जानेवारी आंतरराष्ट्रीय शिक्षिका दिन आणि याची थीम आहे प्रेरणा आणि शिक्षण. 25 जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस. ठीक आहे, मतचोरीवरून विरोधी पक्ष नेते लोकसभेतले राहुल गांधी यांनी खूप मुद्दा उचललेला आहे. तर राष्ट्रीय मतदार दिवस हा आहे 25 जानेवारी. ठीक आहे, हा आत्ताचा सध्याचा चर्चेतला मुद्दा आहे. तर मतदान हे फक्त अधिकार नाही, कर्तव्य, मतदान कर्तव्य आहे असं ही थीम आहे. 25 जानेवारीला आणखी दुसरा दिवस असतो राष्ट्रीय पर्यटन दिवस आणि याची थीम आहे समावेशक आणि विकासात्मक पर्यटन. 26 जानेवारीला अर्थातच आपणा सर्वांना माहिती आहे प्रजासत्ताक दिन आहे. 76वा प्रजासत्ताक दिन आपण साजरा केला. तर 27 जानेवारीला आंतरराष्ट्रीय भांडण निवारण दिवस आहे. ठीक आहे, तर तुमच्यात काही भांडणं असेल तर तुम्ही काही 27 जानेवारीची वाट बघू नका, आजच्या आज भांडणं निवारण करून घ्या. आणि 30 जानेवारीला आहे महात्मा गांधी यांची पुण्यतिथी. नथुराम गोडसे या माथे फिरून गोळ्या झाडून महात्मा गांधींची हत्या 1948, 30 जानेवारी 1948 ला केली होती. ठीक आहे, नक्की मतदान करेल ते. चला प्रश्नोत्तरांना सुरुवात करूया. ज्ञान भारतम आंतरराष्ट्रीय परिषद 2025 कुठे आयोजित करण्यात आली होती? ऑप्शन ए नवी दिल्ली. ठीक आहे, आंतरराष्ट्रीय परिषदेवरचा प्रश्न आहे, महत्वाचा आहे. दुसरा प्रश्न, भारतातील पहिले परदेशातील अटल इनोव्हेशन सेंटर कुठे सुरू झाले आहे? तर हे सुरू झाले आहे अबुधाबी या ठिकाणी. ठीक आहे, अबुधाबी हे शहर किंवा हे राज्य सुद्धा आहे. 7 शहर तेच राज्य आहे. युनायटेड अरब अमिराती म्हणजे UAE या ठिकाणचे, ज्यामध्ये अबुधाबी, दुबई, शारजा असे एकूण 7 शहर 7 राज्य आहे, तिथं ग्रामीण भाग नाहीये.
चला पुढचा प्रश्न बघूया. हेलफायर क्षेपणास्त्र कोणत्या देशाने विकसित केले आहे? आणि हे विकसित केलेले आहे ऑप्शन डी अमेरिका. बघा मित्रांनो, आपण कोणकोणत्या देशानं वेगवेगळे क्षेपणास्त्र त्यांच्या देशाचे कोणते आहेत ते एकदा बघूया. यार्स हे क्षेपणास्त्र रशियानं विकसित केलेलं आहे. डोंगफॅग 26 हे चीननं विकसित केलेलं आहे आणि चीननं विकसित केलेले आणखी फायर ड्रॅगन 480, DF 41 हे सुद्धा क्षेपणास्त्र आहेत. तर रशियानं ग्रोम इवन हे सुद्धा क्षेपणास्त्र विकसित केलेलं आहे. तर ह्रीम 2 युक्रेननं विकसित केलेलं आहे आणि शाहीन 2 आणि फतेह 2 हे पाकिस्ताननं विकसित केलेले क्षेपणास्त्र आहे. तर हार्पून है ना, हे अमेरिकेनं विकसित केलेलं आहे. त्यासोबतच माको सुद्धा अमेरिकेनं विकसित केलेलं क्षेपणास्त्र आहे आणि स्टँडर्ड मिसाईल 6 हे सुद्धा अमेरिकेनं विकसित केलेलं आहे. फ्रान्सनं असंपा हे क्षेपणास्त्र विकसित केलं. तर उत्तर कोरियानं हावसॉंग 19, पायोजिल 12, हावसाल 1 RA3, पुलवसल 331 हे क्षेपणास्त्र विकसित केलेलं आहे. आणि इराणने आरमान आणि अज्जाक हे क्षेपणास्त्र विकसित केलेले आहे. तर देश आणि क्षेपणास्त्र असा जोड्या लावायला प्रश्न विचारला जाऊ शकतो किंवा एका वाक्यातही प्रश्न विचारला जाऊ शकतो, कोणत्याही प्रकारचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. चार्टच्या माध्यमातून हे सगळं तुम्हाला लक्षात ठेवायलाही सोपं जाईल. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवायचं. चला पुढे वळूया. प्रश्न क्रमांक 4, आदी संस्कृती हे नाव असलेले जगातील पहिले डिजिटल आदिवासी विद्यापीठ कुठे सुरू करण्यात आले? बघा, असे प्रश्न जगातील पहिले, देशातील पहिले, राज्यातील पहिले, जिल्ह्यातील पहिले हे प्रश्न खूप महत्त्वाचेच असतात. ठीक आहे, त्याच्यामुळे याच्यावर फोकस करायचा. असे प्रश्न विचारले जातातच. तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे नवी दिल्ली या ठिकाणी, ऑप्शन बी. प्रश्न क्रमांक 5, जागतिक प्रथमोपचार दिन कधी साजरा केला जातो? बघा, दिनविशेष आहे, तर या महिन्यातलाच हा आहे 13 सप्टेंबर. जागतिक प्रथमोपचार दिन 2025 ची थीम काय आहे? आपण आज दिनविशेष आणि थीम बघितली जानेवारी महिन्याची, तसंच आपण एक एक दिवस फेब्रुवारी मार्च असं बघणार आहोत. तर याची थीम आहे प्रथमोपचार आणि हवामान बदल, ऑप्शन बी. ठीक आहे.
चला, आपण हे बघितलेलं आहे सुरुवातीला. प्रश्न क्रमांक 7, झंकार महोत्सव कोणत्या राज्यात केंद्रशासित प्रदेशात साजरा केला जातो? तर झंकार महोत्सव साजरा केला जातो लडाख. तर अशा विविध प्रकारचे जे महोत्सव आहे याच्यावर प्रश्न विचारले जातात. बघा, माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांना कोणता पुरस्कार मरणोत्तर देण्यात आला आहे? आणि यांना देण्यात आलेला आहे PV Narasimha Rao स्मृती पुरस्कार अर्थशास्त्रातला. ठीक आहे, अर्थशास्त्र या कॅटेगरीतला. तर मित्रांनो, माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं मागच्या काही अलीकडच्या काळात निधन झालेलं आहे. तर ज्या महत्त्वाच्या व्यक्ती ज्यांचं निधन झालेलं आहे अशा व्यक्तींवर प्रश्न विचारले जातात. तर ज्या VIP व्यक्ती आहे असं आपण म्हणूया, तर त्या दृष्टीनं असे प्रश्न महत्त्वाचे असतात. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं. चला पुढे, प्रश्न क्रमांक 9, इंडिया ट्रॅव्हल्स अवॉर्ड्स 2025 मध्ये सर्वोत्तम राज्य पर्यटन मंडळ पुरस्कार कुणाला मिळाला? तर हा पुरस्कार मिळाला मध्य प्रदेश पर्यटन मंडळाला. ठीक आहे, हे पुरस्काराचे कॅटेगरीचे खूप सारे प्रश्न असतात, तर त्या वेगवेगळे पुरस्कार आहेत, त्याच्यावर आपण एक वेगळा व्हिडिओ घेणारच आहोत. ठीक आहे, चला पुढे, International Institute for Management Development World Talent Ranking 2025 मध्ये भारताचा कितवा क्रमांक आहे? ठीक आहे, हे रँकिंग किंवा निर्देशांक, भारताचा जगातला क्रमांक याच्यावर खूप प्रश्न विचारले जातात. तर या प्रश्नाचं उत्तर आहे 63, ऑप्शन सी. तर आपण रँकिंग भारताचा विविध निर्देशांकामध्ये कितवा क्रमांक आहे ते एकदा बघून या चार्टच्या माध्यमातून बघूया. तर बघा, WEF म्हणजेच जागतिक लिंगभेद निर्देशांकामध्ये भारताचा 131वा क्रमांक आहे. ठीक आहे, FDI म्हणजेच थेट परदेशी गुंतवणूक या निर्देशांकामध्ये किंवा या अहवालामध्ये भारताचा 15वा क्रमांक आहे. तर ऊर्जा संक्रमण निर्देशांकामध्ये 71वा, शाश्वत विकास उद्दिष्ट क्रमवारी म्हणजे SDG मध्ये किंवा SDG रिपोर्टमध्ये 99वा, जागतिक शांतता निर्देशांकामध्ये भारत 115व्या क्रमांकावर आहे. जागतिक दहशतवाद निर्देशांकामध्ये 14वा क्रमांक, तर डिजिटलीकरण निर्देशांक 2024 नुसार भारत तिसऱ्या क्रमांकावर आहे.
हुरुन ग्लोबल युनिकॉर्न निर्देशांक यामध्ये भारत तिसऱ्या क्रमांकावर आहे, याच्यावर प्रश्न विचारला गेलेला आहे. तर फिफा फुटबॉल क्रमवारी याच्यामध्ये भारत 133व्या क्रमांकावर आहे. हेनले पासपोर्ट निर्देशांक किंवा हेनले पासपोर्ट इंडेक्स यामध्ये भारत 77व्या क्रमांकावर आहे, यावर सुद्धा प्रश्न विचारला गेलेला आहे. जागतिक स्पर्धात्मकता निर्देशांक यामध्ये भारताचा क्रमांक आहे 41वा. ठीक आहे, तर असेच महत्त्वाचे निर्देशांक जसे आपल्याला पुढे येतील ते आपण बघत राहू. चला पुढचा प्रश्न बघूया. ICC महिला क्रिकेट विश्वचषक 2025 कोणत्या देशांमध्ये संयुक्तपणे आयोजित केला जाणार आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे भारत आणि श्रीलंका, ऑप्शन बी. ठीक आहे, महिला क्रिकेट विश्वचषक आहे. अलीकडच्या काळात महिला क्रिकेट हे खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे, त्यामुळे हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. महिला क्रिकेट संबंधित कोणतेही प्रश्न विचारले जाऊ शकतात. प्रश्न क्रमांक 12 बघूया. अखिल भारतीय कर्ज आणि गुंतवणूक सर्वेक्षण कोणत्या संस्थेद्वारे केले जाते? बघा, सर्वेक्षणाचा प्रश्न आहे पुन्हा एकदा. तर हे राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालय NSO यांच्या मार्फत केले जाते. ठीक आहे, तर हे सर्वेक्षण, इंडेक्स, अहवाल, रिपोर्ट याच्यावरचे प्रश्न विचारले जातात करंटमध्ये. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 13, fast track immigration trusted traveller programme FTITPP प्रथम कोणत्या विमानतळावर सुरू करण्यात आला? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी, इंदिरा गांधी राष्ट्रीय विमानतळ. 14वा प्रश्न बघूया. अलीकडेच बेंगळुरूमधील कोणत्या भागाला जैवविविधता वारसा स्थळ म्हणून घोषित करण्यात आले? Cantonment railway colony, option C. ठीक आहे, जैवविविधता वारसा स्थळ हे विविध वारसा स्थळ जसे युनेस्को जाहीर करतं तसं प्रत्येक आपल्या विभागामार्फत जाहीर केले जातात. 15वा प्रश्न बघूया. नुकतेच अहमदनगर रेल्वे स्थानकाचे नाव अधिकृतपणे काय करण्यात आले? तर याचं नाव करण्यात आलं ऑप्शन ए, अहिल्यानगर रेल्वे स्थानक. बघा, पर्यायामध्ये अहिल्याबाई होळकर स्थानक सुद्धा आहे. तर अशा प्रकारचे कन्फ्यूज करणारे पर्याय तुम्हाला दिले जाऊ शकतात, त्यामुळं हे व्यवस्थित लक्षात ठेवायचं, एकदा वाचून घ्यायचं, एकदा बघून घ्यायचं, किंवा आपल्या PDF मध्ये जर तुम्ही बघून घेतलं, आपल्या Daily pdf असेल किंवा आपल्या Telegram Channel मध्ये जे क्विज स्वरूपात आहे ते जर तुम्ही क्विज एकदा सोडवले तर तो तुमचा मार्क कुठेच जाणार नाही, है ना. त्या मार्कचं फक्त आपल्याला क्रेडिट देण्यासाठी तुम्हाला परत ग्रुपवर यावं लागेल. ठीक आहे, चला पुढे. आपण अलीकडच्या काळात काही नावात बदल झालेले महत्वाचे ठिकाणं याच्यावर एक नजर टाकूया. बघा, संरक्षण विभाग, युद्ध विभाग, संरक्षण विभागाला युद्ध विभाग असा या नावात बदल झालेला अमेरिकेच्या. अहमदनगर जिल्हा, त्याचं नाव अहिल्यानगर जिल्हा किंवा अहिल्यानगर, अहमदनगरचं अहिल्यानगर. फॉय सागर तलाव जो राजस्थानचा आहे त्याचं नाव झालंय वरुण सागर. जुन्या किंग एडवर्ड मेमोरियल भवन, जुने किंग एडवर्ड मेमोरियल भवन याला महर्षी दयानंद विश्रांत गृह असं नामकरण याचं झालेलं आहे. जलालाबाद या शहराचं नाव झालंय परशुरामपुरी, जे उत्तर प्रदेशमध्ये आहे. कनार्क पूल जो मुंबईमध्ये आहे त्याचं नाव सिंदूर ब्रिज झालं. तर राष्ट्रीय सार्वजनिक सहकार्य आणि बाल विकास संस्था याचं नामकरण करून सावित्रीबाई फुले राष्ट्रीय महिला आणि बाल विकास संस्था असं करण्यात आलेलं आहे. तर भारत इंग्लंड कसोटी अँडरसन याला अँडरसन तेंडुलकर ट्रॉफी असं याचं नामकरण करण्यात आलं. तर महाराष्ट्रातलं जे तालुका आहे छत्रपती संभाजीनगर मधला खुलताबाद या शहराचं नाव बदलून रत्नपूर हे करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, तर हे सुद्धा लक्षात ठेवायचं, करंटमध्ये याच्यावर प्रश्न विचारले जातात. तर हे होते आजचे आपले प्रश्न. जर तुम्ही अद्यापपर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. काही सजेशन असतील कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक करत जा मित्रांनो, कारण तुमचं एक एक लाईक आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आम्ही जी मेहनत घेतो तुमच्यासाठी, तर त्यासाठी एक लाईक तर बनतेच, ती लाईक करा. तुमच्यासाठी क्विज स्वरूपात रोज प्रश्न उपलब्ध करून देण्यात आलेले आहे आणि मोफत PDF सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेले आहे आपल्या Telegram Channel चालू घडामोडीवाला या ठिकाणी. तर ती लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तुम्ही जर इंस्टाग्राम वापरत असाल तर इंस्टाग्रामचं सुद्धा पेज आपलं आहे, सॉरी अकाउंट आहे, त्यावर तुम्ही चालू घडामोडीवालाच आहे, त्याचीही लिंक खाली दिलेली आहे. तर या तिन्ही प्लॅटफॉर्मवर तुम्ही कुठेही भेटा आणि या गोष्टीचा लाभ घ्या चालू घडामोडीचा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. भेटूया उद्याच्या व्हिडिओत. Thank you so much.